जलप्रक्षालन म्हणजे काय? जलप्रक्षालन म्हणजे आयुर्वेद आणि योगामध्ये वापरली जाणारी एक शुद्धीकरण प्रक्रिया, ज्यामध्ये पाण्याचा वापर करून शरीर, विशेषतः पाचनतंत्र स्वच्छ केले जाते. ही प्रक्रिया सामान्यतः शंखप्रक्षालन किंवा लघुशंखप्रक्षालन या नावाने ओळखली जाते. यामध्ये कोमट पाण्यामध्ये मीठ मिसळून ते पिणे आणि विशिष्ट योगासने करून आतड्यातील विषारी द्रव्ये, मल आणि इतर अशुद्धी बाहेर काढल्या जातात. कोमट पाण्यात साधारणतः एक लिटर पाण्यात एक किंवा दोन चमचे मीठ मिसळले जाते. हे पाणी पिण्यास योग्य आणि कोमट असावे. रोगी किंवा साधक थोड्या थोड्या अंतराने हे मीठ मिसळलेले पाणी पितो.